आम्ही आता परमाळ्यात एका बाबांच्याकडनं काय करतोय बाळा आपण?
अ, फणस घेते.
फणस घेतोय. ठीक आहे. झाडावरचा फणस गर्फा.
हे बघा, हे काय.
वास येतोय बा.
हा मग तेच म्हणूनच हे बघा.
ओ, हा फणस आहे ना, पिकलेला आहे.
हां, पिकला आहे.
तुम्हाला कसं कळलं पिकलेला आहे?
तुम्हाला कसं कळतं दादा?
हे काय,
आय बाद बाद वास.
अच्छा अच्छा अच्छा, हां ठीक आहे, चालेल.
हां वास तसा बघ.
चांगला असतो ना?
हो
म्हणजे च तुम्हाला चव चांगलं आहे ना फणसाचं?
मग काय अडे, हां मग तेच म्हणतोय मला.
तुमचं झाड आहे ना म्हणून तुम्हाला विचारतोय.
आणि मी अशी मी इथं असल्यावर माणसं येते तर नेते तर मागून पण नाही.
आम्ही स्पेशल. हां होय ना?
हो, मी काय खोटं लबाड बोलून नाही आपण आला.
अहो नाही नाही बाबा, तसं नाही हो.
तसं नाही दादा, आपलं आम्हाला द्या आमच्या
आम्ही जस्ट
पण आता मला काढायचंय का माझी तुम्हीच
पोरां.
थांबा थांबा, मी जातो ना बाबा, मी काढतो, दोन मिनटं थांबा.
काढा बरं. हां चालेल, मोडायचं
कसा काढायचा तो?
फिरवायचा हा ना, बरोबर ना?
मग काय, थोडा असा वाकडा केला इथं वर अंतरी जमीन.
हो, कान्ना तुटला की झालं. दोनच मिनटं. मस्त झाड आहेत बाबा तुमची, भरपूर झाड आहेत.
हो, आंब्याचे आहेत, फणसाचे आहेत,
आंब्याची झाड आहेत बरीचशी है ना? ही एवढी ज जवळजवळ काय लावली ते आंब्याची झाडं?
काय माहीत आहे का?
हां, तालीसाठी हा ना, बरोबर ना?
हम्म. हा मग काय तर ही आता खाली किती अंतर आणि वर केली.
हां, नाही आम्ही पण शेतकरी आहे, त्यामुळे आम्हाला नियोजन माहीत आहे. ते ते झाड पडलंय तुमचं बाबा, पाडलंय ते का हो?
हो, ते पाडली ते आता. हो, अहो लय झालं खाली, खालच्या वावरात का नाही पाण्याची वसपट जास्त होती आणि
वचप होते. हां,
आपलंच आहे ते पण
आंब्याचं झाड पाडलं होय बाबा.
ते पिकलेला आंबा बघा.
कुठे? हां थांब ना, धुवायला लागेल ना मला.
आता खाऊ का?
आणि काय माहित आहे का,
आणि काय
हो तो हौद आहे. हो
हौद म्हणजे इकडं बाबा ते हौद म्हणजे तलाव आहे का?
हो, बनव बनविलेला साधाच असतो पाण्यासाठी, या जमिनीच्या
हां समजलं, पाण्यासाठी ना
दे इथे पण
पाण्यासाठी
ते.
jackfruit आहे ना? अरे
बाबा ते पाणी आहे का त्याच्यामध्ये? साठलेलं पाणी आहे की झऱ्याचं पाणी आहे?
साठलेलं झऱ्याचंच चालू असतं ते.
झऱ्याचं पाणी येतं पाणी त्याच्यात?
हो असतं की ते नळ नाही, त्याला साणी ठेवलेले असतात दोन साईडला, इकडं आणि इकडं, या शेतीसाठी पाणी.
नळ आहेत का? हां, शेतीसाठी. हां हां,
हो
हे बघा, इथे पण पाय jackfruit आहेत.
फणस.
हां,
हां, तिथे पण आहेत.
ही आता काय आज तोडली ते झाडं ही खडं सगळी.
हे ना, हां,
हो मग काय माहीत आहे का, लई झाडं असल्यामुळं शेती खालचं काय जमनच झालंय.
वचप होते त्याला. हम्म, हे तालीसाठी तुम्ही केले ते मग दगडांनी माचाय पाहिजे होतं बाबा.
ही पण होच की, पण ते एकटा माणूस काय करील मला सांगा.
हां, मग तुमच्या फॅमिलीत कोण कोण असतं?
कोण नाही, एक दोन तीन मुलं आहेत, ती मुंबईला असतात आणि मी आणि म्हातारी दोघंच आहे आम्ही इथं गावात तिथे वर.
हां हां, होय काय? मग तुमचं घर कुठे आहे बाबा? गावात आहे काय?
हो, जगन्नाथ बाबूराव मोरे.
काय नाव बाबा आपलं? होय ना, जगन्नाथ बाबूनाथ मोरे.
बाबूराव.
बाबूराव मोरे.
हां हो
मोरे आहात का तुम्ही? अच्छा, माझ्या मम्मीचं पण सरनेम मोरे.
होय,
त्यांचं माहेर खाली राकुसलेवाडी.
आसाम आसाम गाव.
राकुसलेवाडी, मग राकुसलेवाडीचं मोरे आहेत ना, ते मग आमचं मावस भाऊ आहे.
हां, होय का?
हो तिथं आहे ते.
मम्मी मोऱ्यांच्यातलीच आहे.
मम्मीच्या आ, वडिलांचं आजोळ अ, परमाळे.
मग तेच की आमचंच की ते मावस भाऊ.
ते काय माहित नाही ते.
अव, त्याला कुठल्या वाडीतली दगडूबाई माहित आहे का?
होच की.
तानुबाई दगडूबाई, ती माझी आजी.
हा होय.
<laughs> मम्मीच्या वडिलांचं नाव सांग.
हा कसला फणस आहे बाबा?
हा कापा ह्या अजून याला पाड नाही.
पाड नाही लागला ना?
हो.
हां, ह्याची पण अ, डाळ्या पाडल्यात तुम्ही.
अहो काय माहित आहे का, वर आता ह्या चढायचं म्हणून काढायचं फणास म्हणलं ना, ती ह्या ना पोरानंच वर चढून तोडली ते.
मग ज- झाडं कोणी तोडली? तुमच्या मुलांनी का?
हो.
अच्छा, आता सुट्टी आलेत का ते?
आलाय सुट्टीवर ते ते हे खाली सगळं भात मला चार.
अरे वा वा. हम्म. गाव मस्त आहे तुमचं, छान आहे एकदम डोंगरामध्ये.
हो हो.
तिला खाली दगडूबाई म्हणायची ती घेऊन सोमाजीची सून दगडूबाई.
ते खरेदी. हम्म.
आमच्या मम्मीचे
आणि मग इथं तानुबाई म्हणायची ती माहेर तिची आजीच्या.
हा हो.
रिलेटिव्ह. बाळा आतो jackfruit पाठीमागे.
हा, पण हे
अहो ही लावली ती लावली तर मी मुंबईला होतो मिलमध्ये.
हा. तो कापा आणि मादा काय असतो?
कापा आणि गर्फा.
गडपा.
हम्म.
गडपा म्हणजे?
गर्फा म्हणजे असं जरा चिकट चिकट असतो आणि तो चांगला असतो बाळा, म्हणजे स्वीट, लोकांना आवडत नाही तो.
ए चला पोरांनो,
हो चला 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 चला. jackfruit फायनली आम्हाला मिळाला एक.
काढून
बाबांच्याकडून घेऊया. खूप सारे फणस आहेत बाळा ना, मस्त ना?
हे बघा, हा काढा की.
नाही रे बाळा, तसं नाही, ते बाबा आपल्याला जे सांगतायत ना तोच घ्यायचा आपण.
त्या फणसाच्या पायाच वर आणले, वर गाडी मग डोळे फिरताय.
बघा हा पिकला आहे तो.
हा काढायचा ना, थांबा काढतो बाबा मी. चालेल चला, आम्ही jackfruit घेतलाय.
आणि हा पण पिकला असला तर बघा, आणि खाली खाली आहे ना तो.
तुम्ही सांगा. अच्छा अच्छा अच्छा, तो ह्याच्यातला बोलताय तुम्ही, या खड्ड्यातला.
हा हा
ओके ठीक आहे, नाही असू दे, बघूया. चालेल,
त्याला मुंग्या.
ते तेवढं एक तरी घ्या.
आम्हाला घेऊन पण जाता आला पाहिजे.
होच की.
हो चालेल,
पण बाबा त्याला अं, मुंगे असे खड्डे पडले.
ते पाल्यात आहे,
ते असते पाल्यात आहे ना.
पाल्यात आहे,
पाल्यात आहे तो तसाच ठेवलाय त्या बाबांनी.
ठीक आहे.
नाही, तो असं अं, ते- ते झाडच ठेवलं तो.
आणि असा पाला भरपूर पडतो खालच्या गाव.
ही बैल कुणाची आहेत? बैल आहे की काय आहे? गाय बैल आहेत का
हो बैलच आहे.
बैल.
तुमचे आहेत का?
हो.
अजून पण इकडे बैलांनी शेती होते तुमच्यात?
कर शेती बैलाशिवाय इथं कशी जमणार?
अरे भात भात
भात शेती आहे,
भात शेती
कल करायला बैल लागतात,
बैलाशिवाय काय ऑप्शनच नाही.
चिखला चिकोल करायला बैलच लागतो ना त्याशिवाय.
होय ना? हम्म. आमच्याकडे बैल आता बघायला नाहीत, म्हणजे हौशी लोकांच्याकडे बैल आहेत फक्त आता.
बघायला नाही.
मग हे आमचं तसंच, आमच्या गावात तिघाचीच बैल आहे.
होय ना? तुमच्याकडे कमी झाली ना बैल आता?
सगळी कमी झाली आता. हे
मग भात शेती कशी करतात?
करतात का
ट्रॅक्टर ना, ट्रॅक्टर सुद्धा फिरतात फिरतात
ते छोटे ट्रॅक्टर आहेत ना आता.
ते छोटे ट्रॅक्टर आहेत, पण तुम्हाला सांगतो
फिरतात ट्रॅक्टर फिरतात.
हां.
ते जी काय शे मेहनत बरोबर नसते.
हम्म, हम्म.
छोट्या आवताचं कसं असतं, मोठं तास पडतं, खाली खाली खोल जातं आणि ते काय खोल जात नाही, पण आपली करते ते आता चला चाललंय सगळं.
बरोबर. हं. बरोबर. हम्म, हम्म. नाही आता ऑप्शन नाही ना बघ काका, आता कसं करणार, बैल पण नाहीत आता, कामं करायला माणसं पण नाहीत जास्त.
हो हो. माणसं पण नाहीत ते.
आपल्याला कमी वेळात कामं कंप्लीट करायची असतात ना, त्यामुळं ती पर्याय चांगलाच आहे.
हां हो.
चालेल काका, हा काढतो मी फणस. हा चालेल, ठीक आहे, thanks.
काढा लोक पाहिजे दोन्ही न्यावं
हां, मी तुम्ही तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये आलाय, चालेल ना?
असू दे, चालेल ना,
हां, मी यूट्यूबला टाकणार आहे व्हिडिओ, चालेल ना?
काय
काय हरकत नाही ना तुमचं?
कसली हरकत.
<laughs> तुम्ही चांगली माहिती दिलीत. ओके, thanks काका.
हम्म.
मी काढतो फणस.
चालेल.
आहे फिरवतो ना, फिरू काका ना?
हां हां, फिरवा.
हा, फिरव फिरव.
ते त्याच्यातून चीक येतोय.
वर करा.
असा कर.
हां, करा की वर होत तसा बरोबर. मोडल, पडल खाली, पण ध्यान ठेवा, पडला की फुटल.
नाही नाही नाही, हो हो, कट करा हे नाही.
तसाच दुमता करा. हां, आता बरं.
हा निघाला. हम्म, ठीक आहे.
चालतंय.
आणखी कोणता चेक करायचं म्हणताय तुम्ही?
ते खाली प- काटा लावायला, काटा नाही का काय बोसकार आहे तो, बघा बरं.
हा काटा लाव. हा पण पिकलाय बाबा.
हां, मग काढा की, काढा.
काढू काय? आपल्याला यायला जमेल का मग मी दोन फणस?
तुम्हाला लागेल तेवढा नाही, योग राहिला राहू द्या तो.
जमतील ना? हा ठीक आहे, तुम्हाला काढून देतो ना मी.
हम्म.
चिखला वगैरे कपड्यांना.
कपडा असं फिरू?
परत दुमता होता हो तसा मोडायचा मग तिथं. बरं असू दे, मी काढतो.
नाही नाही, थांबा, काढतो तुम्हाला देतो ना काढून. सुटला.
हां, चालतं. हं, चालेल. काढा दमानं.
हम्म.
दोन्ही घ्यायचे आहेत का?
हा थांब थांब, बघूया ना आपण.
बाळा, कसं करायचं शूट दे.
हा, मी करतो.
हा, असं धर.
हां.
ओके ठीक आहे.